नमस्कार मंडळी, मनसेने आज मनसेच्या अधिकृत ट्विटरवर एकापाठोपाठ दोन ट्विट केले. एका ट्विटमध्ये ajit pawar हे आहेत तर दुसऱ्यामध्ये raj thackeray आहेत. चला तर मग बघूया आपण या ट्विट मागचे कारण.
अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
तर मला आजही ती गोष्ट आठवते की जेव्हा बाळासाहेबांना कळलं की हा काही राहत नाही पक्षात आता, माझी शेवटची भेट होती. मी आजपर्यंत कधी बोललो नाही तुम्हाला ही गोष्ट, पण निघताना माझ्यावर त्याला मनोहर जोशी होते. मनोहर जोशी बाहेर गेले रूमच्या, आणि रूमच्या बाहेर गेल्यावरती माननीय बाळासाहेबांनी मला बोलवलं. असे हात पसरले माझ्यासमोर, मला मिठी मारली आणि म्हणाले आता जा. त्यांना समजलं होतं. त्या मुलाखतकारांनी मला विचारलं की भुजबळांचं बंड, नारायण राणेंचं बंड, शिंदेचं बंड आणि तुमचं बंड. म्हटलं माझं बंड लावू नका त्याच्यात. हे सगळेजण गेले, हे एका पक्षात गेले आणि सत्तेत गेले. या तुमच्या raj thackerayने स्वर्गीय माननीय बाळासाहेबांना भेटून त्यांना सांगून मी बाहेर पडलेलो आहे. त्याच्यामुळे मी दगाफटका करून, गद्दारी करून, पाठीत खंजीर खुपसून असा नाही बाहेर पडलो. आणि बाहेर पडून दुसऱ्या कुठच्याही पक्षात नाही गेलो, तुमच्या विश्वासावरती पक्ष उभा केला.